नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली शपथ म्हणजे मानवतेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं आचरण करण्यासाठी दिलेला संदेश आहे, असं मत डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा अण्णाभाऊंचे नातू सचिन साठे यांनी व्यक्त केलंय. साहित्यरत्नांच्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं सांगलीत अण्णाभाऊंनी लिहिलेली ही शपथ सार्वजनिकरित्या घेण्यात आली. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी अनेक बांधव उपस्थित होते. पाहूया.
विचार घेऊन म्हणजे अण्णाभाऊला मानणारी वर्ग मी पाहिलेला आहे की म्हणजे अण्णाभाऊची जयंतीची म्हणजे बघा तुम्ही लक्षात घ्या की आम्ही सगळेजण वर्षभर काम करत असतो, तो अण्णाभाऊचा विचार तळागाळात घेऊन एक दिवस आम्ही थांबत नाही. पण काही मंडळी ही जयंतीच्या निमित्तानं जागे होताना दिसतात. जयंतीच्या निमित्तानं अण्णाभाऊच्या पुतळ्याला स्वच्छ केलं जातं, जयंतीच्या निमित्तानं त्याला हारानं सजवलं जातं. अशी काही मंडळी असतात की या लोकांना अण्णाभाऊंचा विचार हा फक्त जयंतीपुरता नसून तो सातत्यानं लढणारा विचार म्हणून अशी शिकवण देणारी ही शपथ ठरू शकते, असा विश्वास या निमित्तानं मला वाटतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. सर्वांना सप्रेम जय अण्णा.
अण्णाभाऊंच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला एक नवीन उपक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थित संपन्न होतोय. लिहिल्याशिवाय राहत नाही करतो आपण. माझी विनंती आपल्या सर्वांनी आपण सर्वांना हात पुढे करायचे आहे. मी सांगेन पाठीमागे आपण मला साथ द्यायच्या मोठ्या आवाजामध्ये. सतसत विवेक बुद्धीला स्मरून अशी शपथ घेतो की सामाजिक ऐक्य व राष्ट्रीय एकात्मता यांना बाधा येईल असे कोणतेही वर्तन आणि कृत्य माझ्या हातून होणार नाही. मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही. दारू, तंबाखू, सिगारेट आणि इतर कोणत्याही अंमली पदार्थाचे सेवन करणार नाही. मी कोणत्याही प्रकारची लबाडी, चोरी, कौटुंबिक हिंसा, सामाजिक ताणतणावास थारा देणार नाही.
सामाजिक ताणतणावास थारा देणार नाही.
मी कोणत्याही स्त्रीची अवहेलना
कोणत्याही स्त्रीची अवहेलना
करणार नाही आणि माझ्याकडून चारित्र्याचे अधःपतन होणार नाही.
माझ्याकडून होणार नाही.
मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगणार नाही. भूत, भानामती, करणी, मूठ, जादूटोणा हे सगळे थोतांड असून यावर मी विश्वास ठेवणार नाही. मी भारतीय संविधानास प्रमाण मानून स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मानवी मूल्ये रोजच्या जीवन व्यवहारात आचरणात आणीन. मी जात, धर्म, पंथ, वंश, भाषा, प्रांत याद्वारे कोणत्याही प्रकारचा भेद, द्वेष निर्माण होणार नाही याची दक्षता घेईन. मी आणि माझे कुटुंब वैज्ञानिक बुद्धिप्रामाण्य विचार आचरणात आणेन. मी विश्व कल्याणाचे सूत्र सांगणारे सर्वच महामानवांचे कृतिशील, मानवतावादी, समतावादी विचार जपण्याचा आणि त्याचा प्रसार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. व्यसनमुक्त समाज, गुन्हेगारीमुक्त समाज, सुशिक्षित, उच्च शिक्षित, कार्यमग्न समाज आणि स्वाभिमानी समाज घडवणे
आणि स्वाभिमानी समाज घडवणे
हे आमचे ध्येय असून आम्ही भारतीय लोक आम्ही भारतीय लोक त्यासाठी अविरत कार्यरत राहू. जय अण्णाभाऊ.